लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोन्या चांदीच्या भावामध्ये परत एकदा रेकॉर्ड ब्रेकिंग घसरण झाल्याचं पाहायला भेटतं. आज असे उच्चांकापेक्षा किती कमीने भाव चालू आहेत मार्केटमध्ये, आज मार्केटचा ट्रेंड काय आहे, आज आपण भाव ऐकल्यानंतर विकत घेऊ शकतो का, सोन्यासोबत चांदीच्या भावामध्ये काही घसरण झालेली आहे का, नेमकं चौदाव्या दिवशी सोन्याचे भाव कितीने पडले, यासोबतच येणारा काळ सोन्या आणि चांदीसाठी कसा असेल, आपल्याला विकत घ्यायचं का थांबायचं, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत बघायचे आहेत. सोबतच ताजे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भावसुद्धा बघायचे आहेत. यानंतर आपल्याला एक गोष्ट मी समजून सांगेल की सोन्याच्या भावाचा ट्रेंड एक्सपर्ट लोकांच्या मते काय होऊ शकतो. मात्र त्या अगोदर मी तुम्हाला चांदीचे ताजे भाव सांगणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये चांदी एक लाख एकावन्न हजार प्रति किलोने भेटते. याचा अर्थ स्पष्ट आहे की चांदीचे भाव जे आहेत ते जवळपास त्रेचाळीस हजाराने घसरले आहेत. मात्र मागच्या तीन दिवसामध्ये चांदी एक लाख एकावन्न हजार, एक लाख बावन्न हजार, एक लाख पन्नास हजारवर खेळते. म्हणजे हा पिरियड कन्सोलिडेशनचा पिरियड आहे. आणखीनही दोन दिवस ते तीन दिवस चांदी ह्याच रेंजमध्ये खेळू शकते आणि त्याच्यानंतर परत एकदा चांदी उतरणार, ते वीस ते तीस हजाराने पडणार. म्हणजे याचा काय अर्थ झाला, सोनं चांदी पडताना आणि चढताना एकदम चढत नसतं आणि एकदम पडत नसतं. एखाद्या ठिकाणी थांबून तिथे दोन चार दिवस खेळायचं, परत लोकांना तिथे अडकवायचं, तिथे लोक ज्यावेळेस परचेस करतात त्यानंतर भाव ड्रॉप करायचे किंवा वर जायचं. हे शेअर मार्केटसारखं सोन्या चांदीचाही गेम असतो. मात्र त्यामध्ये आपल्याला फसायचं नाही. चांदी आणखीन वीस ते तीस हजारांनी लवकरच जे आहे आपल्याला येणाऱ्या चार ते पाच दिवसाच्याही अंतरामध्ये स्वस्त होताना दिसू शकते. आणि यामध्ये आपल्याला लक्षात येतं की आज जे चांदी एक लाख एकावन्न हजार प्रति किलो आहे ती एक लाख एकतीस हजार ते एक लाख एकवीस हजाराच्या घरात खेळू शकते. येणाऱ्या चार ते पाच दिवसात चांदीचा परत एकदा फुगा फुटणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आज चांदी एक लाख एकावन्न हजार प्रति किलो आहे, म्हणजेच एका एकशे एकावन्न रुपये प्रति ग्राम पण आहे. म्हणजे काय तर आपल्याला पंधराशे दहा रुपये प्रति दहा ग्रॅमनं चांदी आज मार्केटमध्ये भेटत आहे सराफा. यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की एक्सपर्ट लोकांचं म्हणणं असं आहे की चांदी आणि सोन्याचे भाव जे आहेत तर येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जे आहे आपल्याला खाली ड्रॉप होताना दिसू शकतात. कारण ते जेवढं त्यांचं साहस नव्हतं त्याच्या जास्त त्यांनी स्वतःला फुगवलेलं होतं. याचा अर्थ स्पष्ट असतो की मी तुम्हाला मागं एक कन्सेप्ट समजून सांगितली होती की कोणतीही गोष्ट तीन ते पाच टक्के प्रति सहा महिने, दोन महिने, तीन महिने, एक महिन्याच्या अंतराने वाढते. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन असतं. आता जर एखाद्या गोष्टीची आता उद्या पेट्रोलची किंमत शंभर रुपये असेल, एकशे पाच असेल आणि डायरेक्टच आपल्याला उद्या चलून पेट्रोलची किंमत दोनशेवर दिसली किंवा एका महिन्यात दोनशेवर गेली, असं शक्य आहे का? असं शक्य नसतं.
हे कधी शक्य असतं? ज्यावेळेस पेट्रोलचा आपल्याकडचा पुरवठा संपेल, ज्यावेळेस आपल्याला पेट्रोल जे आहे आयात होत नसेल, मग मार्केटची डिमांड वाढल्यानंतर असं होऊ शकतं. मात्र सोन्याबाबत असं झालं का? सोन्यात खरंच काय लोकांना इतकी हौस आलती की मार्केटला डिमांड सोन्याला खूप आलेलं होतं म्हणून सोन्याचे भाव वाढले, अशातला प्रकार होता का? तर अशातला काहीच प्रकार नव्हता. हा सरळ सरळ एक स्ट्रॅटर्जी म्हणजे एक प्लॅन तयार केलेला भाग होता आणि काही मुठभर लोकांनी, मुठभर संस्थेने, मुठभर जे आहे त्या मोठ्या उद्योगपतींनी यामध्ये प्रॉफिट कमवायचं ठरवलं आणि सोन्याच्या भावाला एक वेगळी हाईप दिली. अहो, चोवीस कॅरेट सोनं शुद्धतेचं अठ्ठ्याण्णव हजार प्रति दहा ग्राम होतं, त्याला एक लाख चौतीस हजारवर नेऊन पोहोचवलं. जिथं चांदी एक लाखाच्या घरामध्ये प्रति किलो भेटत होती, महिन्यामध्ये ती चांदी जाते एक लाख चौऱ्याण्णव हजारला. हे काय रातोरात घडतं का? तर नाही. याच्यासाठी व्यवस्थित प्लॅन करून सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात आणि यानंतर मात्र कॉमन मॅन, सामान्य माणूस त्यामध्ये फसत जातो. आणि ज्यावेळेस सोनं चांदीचे भाव वाढले जातात त्यावेळेस मात्र फायदा कोणाला होतो? तर त्या मुठभर लोकांना होतो. कारण त्यांना काय खरंच सोनं विकत घ्यायचं असतं का? नसतं. त्यांना बाजारात भाव सोन्याचा आला की सोनं परत एकदा बाजारात आणून आपटायचं असतं आणि स्वतःचा मुनाफा विकत घ्यायचा असता. म्हणजे कसं, तर अठ्ठ्याण्णव हजारपासून नेलेलं सोनं एक लाख तेहतीस चौतीस हजारपर्यंत, मग जो काही मधला फायदा आहे तो त्यांना पा फायदा भेटतो. आणि एक लाखापासूनची चांदी एक लाख चौऱ्याण्णव हजारपर्यंतची मधला जो काही मुनाफा आहे तो त्यांना भेटतो. आणि एकदा मुनाफा भेटल्यानंतर ते परत एकदा मार्केटला या गोष्टी आणून टाकतात, जेणेकरून मार्केटमध्ये परत एकदा डिमांड खतम होते, सप्लाय वाढतो आणि यामुळे सोन्याचे भाव उतरतात. आणि आजचे जे भाव सोन्याचे उतरत आहेत त्यामध्ये तेच फॅक्टर काम करत आहेत, कारण सोन्याचे भाव आता रिटर्न यायला सुरुवात झालेली आहे आणि परत एकदा आपली अपेक्षा आहे की मूळ किमतीवर यायला पाहिजे. चला, आज अठरा कॅरेट सोन्याचा ताजा भाव बघा. अठरा कॅरेट आज महाराष्ट्रामध्ये एक ग्राम वजनी सोनं भेटतं नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयाला, तर आठ ग्राम अठरा कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात भेटतं त्र्याहत्तर हजार चारशे बहात्तर रुपयाला, तर दहा ग्राम वजनी अठरा कॅरेट सोनं भेटतं एक्क्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयाला. जवळपास आपल्याला लक्षात येतं की एक लाख चार हजार पाच हजारपासून एक्क्याण्णव हजार म्हणजे उच्चांकापासून जवळपास चांगली दहा बारा हजाराची घट जी आहे अठरा कॅरेटमध्ये पाहायला भेटते. एक्क्याण्णव हजार हा ठेवा जरी असला तरी अजून सोळा हजारांनी स्वस्त मूळ किंमत त्याची होती, जिथून या लोकांनी खेळ चालू केलता. मूळ किंमत होती पंच्याहत्तर हजार रुपये प्रति अठरा कॅरेट दहा ग्राम. आता बावीस कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात काय भेटतं बघा. बावीस कॅरेट एक ग्राम वजनी सोनं आज महाराष्ट्रात भेटतं अकरा हजार दोनशे पंचवीस रुपयाला. म्हणजेच काय, तर अकरा हजार दोनशे पंचवीस सध्याची आजची किंमत आहे.
तर मात्र आठ ग्राम वजनी भेटतं एकोणनव्वद हजार आठशे रुपयाला आणि दहा ग्राम वजनी भेटतं एक लाख बारा हजारला. आता दहा ग्राम वजनाची मूळ किंमत किती आहे तर त्र्याण्णव हजार ते चौऱ्याण्णव हजार इथून द दहा ग्राम वजनी जे आहे सुरुवातीला गेलं, म्हणजे इथे सुद्धा आपल्याला सतरा अठरा हजारांनी आणखीनही सोनं स्वस्त झालं पाहिजे आणि येणाऱ्या पंधरा दिवसात ते महिन्याभरात एवढा भाव आपल्याला आला पाहिजे. आजचा जर भाव बघायचा झाला तर चोवीस कॅरेट सोनं शुद्धतेचं आज कितीने स्वस्त झालं तर बघा, आजचा चोवीस कॅरेटचा भाव आहे बारा हजार दोनशे शेहेचाळीस शुद्ध सोन्याचा. म्हणजेच काय, आपल्याला एका तोळ्या एका ग्राममध्ये सुद्धा जवळपास आपल्याला हजार दीड हजाराची घट पाहायला भेटू शकते. आठ ग्राम शुद्धतेच्या सोन्यामध्ये आज सत्त्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट भाव आहे आणि दहा ग्राम वजनी शुद्धतेचं सोनं आज एक लाख बावीस हजार चारशे साठ रुपये प्रति दहा ग्राम आहे चोवीस कॅरेट सोनं, ज्याचा भाव एक लाख चौतीस हजार गेलता, म्हणजे बारा हजारांनी स्वस्त झालं. मात्र इथे आपला थांबा आहे का तर नाही, आपला थांबा एक लाख दोन हजार पाचशे या उच्चांकाच्या शेवटच्या गोष्टीपर्यंत थांबा आहे. म्हणजे आपल्याला आणखीन बावीस चोवीस कॅरेट सोनं वीस हजारांनी स्वस्त झालं पाहिजे. ज्यावेळेस सोनं वीस हजारांनी स्वस्त होईल त्यावेळेसच आपल्याला पुढचा निर्णय घेता येईल सोनं विकत घ्यायचा. आणि हे सोनं वीस हजारांनी स्वस्त कधीपर्यंत होऊ शकतं तर यासाठी जे आहे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की येणारा काही काळ जे आहे सोन्यासाठी पडता काळ असू शकतो, कारण ही फुगा आहे. खरं तर ॲक्च्युअली मार्केटमध्ये सोन्यासाठी डिमांडच नाही आहे. या लोकांनी हाईप करून सोन्याला एक डिमांड आणली होती, ज्यामध्ये बिचारे काही गरीब सामान्य का माणसंसुद्धा फसले. त्यांनाही वाटलं की खरंच सोनं दीड लाख पार जातं, म्हणून त्यांनी ज्या भावात भेटलं एक लाख वीस हजार असो, दहा हजार असो, तीस हजार असो, चौतीस हजार असो, त्या भावात सोनं विकत घेतलं. ज्यावेळेस मात्र आता दाम रिटर्न येत आहेत, मात्र त्यांच्यासमोर आता समस्या उद्भवत आहेत की काय करायचं. त्यांनाही एक छोटासा संदेश आहे की बघा सर, सोन्याच्या किमती कधीच थांबत नसते, आता मागं येणार नक्की, मात्र परत एकदा समोर जाणारच आहे. आता पुढील तीन वर्षासाठी होल्ड करा सोनं. हे सोनं तुम्हाला दीडपट ते दोनपट पैसा देऊन जाणार आहे. त्याच्यामुळं भिवू नका, गडबड करू नका. नक्कीच सोनं जे आहे सोन्याच्या किमती परत एकदा वाढणार आहेत आणि ते आत्ताच नाही, मात्र पाच सहा महिन्यानंतर. आता सध्या मूळ किमतीला येऊनच मग जाणार आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, भावांनो, व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.